भव्य प्रमाण में हुए गैर प्रकार के कारण मृदु व जल संधारण विभाग की जल संधारण परीक्षा, जिसमें 670 जगह की भर्ती की जाने वाली थी, इसमें अनेक गैर प्रकार हुए हैं, जिसकी जानकारी विद्यार्थियों द्वारा विदर्भ न्यूज को दी गई। प्रस्तुत है समाचार।
नमस्कार, माझं नाव श्याम रामेकर, मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. जलसंधारण विभागाचा पेपर 20-21 तारखेला 66 सेंटरवर पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात आलेला आहे. तर या सेंटरवर पेपर फुटी झालेली आहे. अमरावतीमध्ये ARN सेंटरवर 21 तारखेला 9 ते 11च्या शिफ्टमध्ये एक मुलगा हॉल तिकीटवर पूर्ण प्रश्नाची उत्तरं लिहिलेले दिसले आणि त्याला पकडण्यात आलेलं आहे. तर प्रशासनाला आमची विनंती आहे की WCTचा पेपर रद्द करून नवीन री एक्झाम घ्यावी आणि लवकरात लवकर त्याचं TCS सेंटरवर, फक्त TCS ION सेंटरवर पेपर घेण्यात यावा ही विनंती आहे.
तो आप निवेदन किसको दे रहे हैं आप?
जिल्हाधिकारी ऑफिस.
कब दे रहे हैं?
अभी एक घंटे में.
अभी और किसी को बोलना है?
कोणी बोलून घ्या ना. लेडीज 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 कुठे आहे? लेडीज. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. एक कविता आहे, मॅडमने लिहिली होती. मी जेव्हा बाकी म्हटलं तर तुम्ही माझा कार्यक्रम एकदम ओके मध्ये आहे. दिल्लीतले सेंटर काय जॅमर नाही, काय छापलेली उत्तरे सर्व. मुलांच्या शिक्षणाचा स्तर उंचावत आहे. प्रत्येक पेपर लीक होत आहे, बाकी सर्व. वर्षाची तयारी करून पेपर द्यायला गेलो, आई वडिलांचे अधिकारी बनण्याचे स्वप्न पूर्ण करायला गेलो. पोस्टर आधीच यचच्या नावावर आहे. 30 लाख देऊन सर्व कार्यक्रम. परीक्षेची तयारी करणारे अपयशाची झुंज देत आहेत. पेपर फुटून परीक्षेला बसणारे आयुष्यात पुढे जात आहे. विद्यार्थ्याचे भवितव्य पणाला लागले आहे. बाकी सर्व. WCTची एक्झाम रद्द झालीच पाहिजे.